माझे ज्येष्ठ सहकारी आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब माने, भाजपाचे सरचिटणीस आदरणीय अशोकरावजी मयेकर, रत्नागिरी तालुक्याचे शिवसेनेचे तालुका प्रमुख माझे मित्र बंडाशेठ साळवी, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते भाजपाचे तालुका अध्यक्ष आदरणीय सतीश शेठ शेवडे, नानासाहेब शिंदे, दीपक पटवर्धन साहेब, सचिनजी वहाळकर, प्रशांतजी डिंगणकर, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या महिला आघाडीच्या आदरणीय मानेवहिनी फडके मॅडम, व्यासपीठावर सर्वच उपस्थित शिवसेना आणि भाजप युतीचे पदाधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या आयुष्यातला मामा क्षण असा आहे आणि त्याचं भाग्य नशिबी माझ्या कसं आलं तर ते विनायक राऊत साहेबांमुळे आलं. बाळासाहेबांच्या आणि माझ्या उपस्थितीमध्ये एखाद्या उमेदवाराचा प्रचार होईल हे बाळासाहेब मी स्वप्नात देखील बघितलेलं नव्हतं. पण मी भाजपाच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, विशेषतः बाळासाहेब मानेंना देखील धन्यवाद देतो की पूर्वीच्या निवडणुकांमध्ये जी काही कटुता आली ती बाजूला ठेवून देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शहा साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, यांनी जो युतीचा निर्णय घेतला आणि युतीच्या निर्णयातनं विनायक राऊत साहेबांना लोकसभेचं तिकीट मिळालं, त्याच्यामध्ये शिवसेना आणि भाजपचे सगळे पदाधिकारी एकत्र येऊन काम करतील हा निर्णय भाजप आणि भाजपच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी घेतला. त्याबद्दल शिवसेनेचा उपनेता म्हणून आपल्याला देखील मनापासून मला धन्यवाद दिले पाहिजेत. आणि बाळासाहेब, ही युती जी आहे ही विनायक राऊत साहेबांना विजय प्राप्त करून तर देईलच, पण रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातल्या विकासाला एक वेगळी दिशा देईल, यासाठी आपण सगळी मंडळी एकत्र आलेलो आहोत आणि तो संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. विनायक राऊत साहेबांचा पाच वर्ष असलेला जनतेशी संपर्क, त्यांनी केलेली विकासाची कामं, केंद्र शासनाच्या आणलेल्या योजना, या सगळ्या गोष्टींचं मोजमाप बघितलं तर पुन्हा एकदा विनायक राऊत साहेब शिवसेना आणि भाजपचे खासदार म्हणून नक्की दिल्लीमध्ये जातील याच्याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये तीळमात्रही शंका नाही. पण ज्या पद्धतीनं शिवसेना भाजप असेल किंवा आपले मित्रपक्ष असतील, या सगळ्यांच्या बाबतीत जे काही बोललं जातंय किंवा आपल्या उमेदवारांबद्दल जे काही विरोधकांकडनं बोललं जातंय, त्यांना जर खऱ्या अर्थानं उत्तर द्यायचं असेल तर तेवीस एप्रिलला होणारं मतदान आणि त्याच्यामधनं तेवीस मेला मिळणारा विक्रमी विजय हे त्यांना उत्तर असणार आहे. आणि म्हणून कोणी किती वल्गना जरी केल्या, किती गोष्टी देखील सांगण्याचा प्रयत्न केला तरी विजय हा विनायक राऊत साहेबांचाच निश्चित आहे आणि हे काळ्या दगडावर लिहिलं.
कारण शेवटी आपल्याला सांघिकपणानं ज्यावेळी काम करायचं आहे, एका विकासाच्या वेगळ्या दिशेनं आपल्याला जायचं आहे आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं जर स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे आणि माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र जर घडवायचा आहे तर आपण सगळ्यांनी मिळून एक दिलाने काम केलं पाहिजे, एक दिलानं मतदानापर्यंत गेलं पाहिजे आणि होणाऱ्या मतदानामध्ये ऐंशी टक्के मतदान हे आपल्या उमेदवाराच्या पदरात पाडून आपण घेतलं पाहिजे, अशी सध्याची या मतदारसंघाची परिस्थिती आहे. शेवडे साहेब, आपण जर आकडेवारी बघितली जिल्हा परिषदेची आणि जिल्हा परिषदेची आकडेवारी बघून जर आपण कामाला लागलो तर मला असं वाटतं की मला असं वाटतं की भविष्यामध्ये विरोधक निवडणूक देखील लढवणार नाहीत अशी आपली आकडेवारी आहे. जिल्हा परिषदेची आकडी शिवसेना आणि भाजपचे जर आपण एकत्र केले तर फक्त आपण ग्रामीण भागामध्ये एक लाख एकेचाळीस हजार मतापर्यंत पोहोचतो आणि हा मतदारसंघामध्ये एक लाख एकेचाळीस हजार मतं जर आपल्याला पडली तर किमान एक ते सव्वा लाखाचं लीड विनायक राऊत साहेबांना याच मतदारसंघातनं मिळू शकतं, अशी सगळी परिस्थिती या मतदारसंघाची आहे. फक्त आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीनं आज आपण व्यासपीठावर बसलोय त्याच पद्धतीनं जर कामाला लागलो तर समोरचे कितीही सांगू देत, विजय हा शंभर टक्के आपल्या युतीचा आहे, आपल्या उमेदवारांचा आहे आणि विनायक राऊत साहेब पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जातील असं चित्र त्या आकडेवारीवरनं दिसतं आणि विक्रमी मताने जातील या आकडेवारीवर दिसतं. मला या भागात पंचायत समितीचे सदस्य पाटकर असतील यांना यांना देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की साहेब ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मन देखील मोठं असावं लागतं. आमदारकीला कटुता निर्माण झाली, जिल्हा परिषद पंचायत समितीला कटुता निर्माण झाली, पण जो पक्षानं घेतलेला आदेश आहे, पक्षानं दिलेला जो आदेश आहे तो देशहिताच्या दृष्टीनं दिलेला आदेश आहे, म्हणून आपण सगळी मंडळी आज पावस या पवित्र भूमीमध्ये एकत्र आलोय आणि इथनं विनायक राऊत साहेबांच्या प्रचाराची सुरुवात करतोय, हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे आणि ही देखील अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि म्हणून जास्त वेळ आपला न घेता मला शिवसेना आणि भाजपच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना एक विनंती करायची आहे, ज्याचा उल्लेख शेवडे साहेबांनी इथे केला. अनेक लोक गैरसमज पसरवू शकतात, अनेक लोक खोटं नाटं येऊन सांगू शकतात, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीचा अपप्रचार करू शकतात, बदनामी करू शकतात, पण याच्यावर जर उत्तर द्यायचं असेल तर भाजप आणि शिवसेनेचे सगळे पदाधिकारी एकत्र आहेत, जिल्हा स्तरावर एकत्र आहेत, राज्य स्तरावर एकत्र आहेत, देश पातळीवर एकत्र आहेत आणि म्हणून गावातले देखील पदाधिकारी आम्ही एकत्र आहोत. आम्ही सगळे मिळून विनायक राऊत साहेबांना मतदान करणार आहोत. हे जोपर्यंत आपण ठामपणानं सांगत नाही तोपर्यंत आपल्यामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न काही मंडळी करत असतात. मी प्रामाणिकपणानं सांगतो, काल आपल्या विरोधातल्या उमेदवारानं फॉर्म भरला, फार मोठा गाजावाजा झाला, पण शिवसेना भाजप युतीच्या उमेदवारांना पटवर्धन साहेब जो फॉर्म भरला त्याच्या पंचवीस टक्के गर्दी देखील काल विरोधकांचा फॉर्म भरताना नव्हती. याचाच याच्यातच आपला विजय संपादन झालेला आहे, याच्यातच आपला विजय आहे. परंतु गाफील न राहता आपल्याला विजय मिळणार आहे, आपल्याला मताधिक्य मिळणार आहे, या भ्रमामध्ये न राहता आपण सगळ्यांनी ग्रासरूटला काम करणं गरजेचं आहे. आणि भाईंनी जसं आखून दिलेलं आहे की शिवसेना भाजपचे उमेदवार हे तीन वेळा प्रत्येकाच्या दारामध्ये जातील. पहिल्यांदा जे पत्रक आज आलेलं आहे ते घेऊन पाच सहा दिवसामध्ये जातील, दुसऱ्या पाच सहा दिवसामध्ये दुसरं पत्रक घेऊन जातील आणि उरलेल्या पाच सहा दिवसामध्ये डमी मतपत्रिका आणि आमच्या ज्या स्लिपा असतात त्या घेऊन मतदारापर्यंत पोहोचतील. असं जे काही खासदार साहेबांनी आपल्याला नियोजन करून दिलेलं आहे त्याच पद्धतीनं दोन्ही कार्यकर्त्यांनी काम करणं गरजेचं आहे. आणि मला विशेषतः शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करायची आहे की आजचं व्यासपीठ बघितल्यानंतर आपल्याला देखील आता काय अधिकची चर्चा करण्याची आवश्यकता नाही. चर्चा जर करायची असेल तर घरामध्ये जाऊन विनायक राऊत साहेबांना मतदान करा ही आपण चर्चा करूया, पण नाक्या नाक्यावरच्या चर्चा आपण सगळ्यांनीच मिळून थांबवल्या पाहिजेत. त्याच्यामुळं गैरसमज निर्माण होतात आणि त्याच्यामुळं मतावर परिणाम होतो. मी परवा देखील मामा भाषणातनं माझ्या सांगितलं की थोडेफार प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये असे कुठेतरी कुतूहल असतं की पालीमध्ये उदय सामंत कसं काम करतो ते बघायला जाऊया, दीपक पटवर्धन शहरामध्ये कसं काम करतायत ते बघूया. मला वैयक्तिक आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की प्रत्येक गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना, मग तो भाजपचा असेल शिवसेनेचा असेल, त्यांना आपापले गाव आणि आपापले बालेकिल्ले हे शाबूत ठेवले पाहिजेत. प्रत्येक ठिकाणी शिवसेना भाजपचे कार्यकर्ते जिल्हा परिषद गटावर काम करायला सक्षम आहेत. त्या ठिकाणी दोन्ही पक्षाचे नेते मंडळी जातील, ते कसं काम करतात ते बघतील, पण कार्यकर्त्यांना आपले जिल्हा परिषद गट किंवा गाव सोडून दुसऱ्या गावात जाऊन प्रचार कसा चाललाय हे बघण्याची गरज नाही. आणि हे ज्यावेळी आपण करू त्यावेळी विक्रमी मतदान आपण विनायक राऊत साहेबांना देऊ, ही देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री आहे. आणि म्हणून जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा बाळासाहेब माने असतील, भाजपचे सगळेच पदाधिकारी असतील, त्यांचं या व्यासपीठावर मी मनापासून स्वागत करतो. विनायक राऊत साहेबांना या पवित्र भूमीमध्ये या तालुक्याचा आमदार म्हणून युतीच्या वतीनं शब्द देतो की जे काय मतदान होईल त्या मतदानात तुम्हाला विक्रमी मतदान देण्यामध्ये या मतदारसंघाचा सिंहाचा वाटा असेल, एवढाच शब्द देतो. आणि मी बाळासाहेब मानेला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं.